तर आजच्याला मी तयारी जी केली ते आपल्याला दररोजचं जे वाटण एक दोन महिन्याचं भाजून ठेवायचं आहे त्याची तयारी केली.
तर बाणायची आता ही गाय गडबडीतच सकाळ सकाळ recipe बनवायला लागते. आज काय कोरड्याचं बनवायचे नक्की?
कोरड्यात बनवले वांग्याचं आणि बटाट्याचं.
कोरड्याच्या कुठल्या चुलीवर ठेवलं पण वाटतं सगळं चिरून हे घेतलं, वांगी बटाटे. कोंबडा आता वरून खाली येते या जांभळे या झाडावर. दुसरी एक दोन बैल कोंबडा <laughs> खाली उतारला कोंबडा बघा. काय आज मग दुसरी काय तयारी?
दुसरी बाय काय नाही माहिती, वाटायला भाजून घ्यायचंय सामान आपलं वाटण तयार करून ठेवायचं.
हा
दररोज गाय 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 वाटायला लागतं, मग काहीतरी ते कार्याला कुठं धन हे आपलं एकदा भाजून ठेवलं म्हणजे व- रोज वाटायला बरं परवडतं.
आता या दोन चुली अशा बनवल्यावर जरा बरं पडतं, कारण तिकडं कोरड्यास झालं की इकडं भाकरी किंवा दुसरं काय दूध तापत असं, त्यासाठी या दोन चुली असल्या बरं पडतं नाही.
हा मग काय
सागर तुझं काय चाललंय? हा हा काय काय दूध प्याला ना? दूध प्याला का? कंच्या तोंडाने प्याला? आ कंच्या? हा तर आता किसन मस्त पैकी असा बांग पाडतोय गडी, केस विचारतोय कसा काय कोंबडा पडतोय का नाही?
कोंबडा कुठला आपला येडवाकडं वर पडायचं. जायचंय मला परत गावात चाललोय, मोपड्याला चाललोय, मोपड्याला जायचं या.
हा
व्हायचं का बनेल माझ्या बनेल नाही तर ते बनेल आण,
कडेची आता देवपूजा चालली आहे,
बनेल व्हायचं दुसरं पण आणायचं सागरला काय.
भारी बाई.
बाणायची चालली अगदी काय गडबडी. गुढी आहे इकडं मस्त पैकी गुली खाते ते, काय काड खाते ते वालाचं.
मला बसायला काय घेतलं? हा
का घेतलाय ना. हा
किसनची आता देवपूजा झाली मस्तपैकी आणि कडे आता चहा पितो या ताटलीमध्ये आणि बाणाची चालली गडबडी हे स्वयंपाक करायची.
मग पैसा लावला ना भाऊच्या पाय देव देव नको राम दे दोन पाय
अर्चना गेली तिकडं धुवायला
किरण बिरण सागराने पाय पाडलं.
हा ना.
आणि मला पण थोड्या वेळात गावात जायची.
मग काय त्याला तर लागतच नाही वाटत ती चेन काय.
नाही ना
किसन जरा आता बाजाराला निघालाय मार्केटला. तर मग आज काय आणायचे
आज आणायचं बनेल आणि पेटी आणायचं चालू. सागरला म्हणलं काहीतरी आणावं.
सागर, तुला काय आणायचं रे? हा बंडी, हा <laughs> भाऊला सांगा आपल्या, म्हणा मला एक बंड.
सागरला आणायची चंडी, चंडी आणायची चंडी.
हा
हा
हा जा.
हा तसली ना
हा बंडी हा
ते बरं शेट
सागरला बंडी घेऊन ये आपल्या.
सागरला बंडी आणा.
हम्म
हा जा.
तर आज किसन जरा कडे फिरायच निघालाय, पण आता कवाच येतोय काय माहिती. आता बाण आहे मी मेंढरा काही आता किसनला पण
नाही लवकर यावं लागेल
काय झालं?
इकडं तिकडं लावतो, लावायला लागतो फिरायला हिंडायला कुठं वाज गेल्यावर बरं वाटतं ना.
हा आणि या गाडी मेथीची पिंडी गावली तर घेऊन या भाजी.
<laughs>
आता ती गावली तर आणेल.
हा ना गावली तर.
तरी आता किसन गेलाच इथं.
अय बाई तुम्ही तिथं इथं असताना ती मोटर चालू करा आणि ती पाणी भरा, नाही तर तिला मोटर चालू बंद होत नाही.
हा
बर बर.
चालतंय चालतंय. तर आता किसन गेलाय बाजाराला. आता बाणाय मीच मेंढरा राहणार आणि सागरण अर्चना बिराडाव. तर आज बाणायची काय तयारी आहे ते बघू.
तर आजच्याला मी तयारी जी केली ते आपल्याला दररोजचं जे वाटण एक दोन महिन्याचं भाजून ठेवायचं आहे त्याची तयारी केली. तर ते आहे ना मी कार्यालयात हे धुवून घेतलेले आहेत मस्त, त्याला वाळवून. आणि श एवढी त्याला डाळ घेतली हरभरे हरभऱ्याची आणि श बाजरी आहे, बडी आहे, धनं आहेत आणि एक तांदूळ, एवढं शेंगदाणा. आणि पुन्हा तेच कच्चा मसाला जे सौदा असतो ना आपला, दालचीन ते चक्रफूल ते पण असतं, लवंगा आणि एक मिरी, पण ते साहित्य नाही आपल्या का आता, नाही तर ते पण या वाटणात लागतं टाकायला. तर आता हाय तेवढं मी सगळं भाजून घेणार आहे. आणि दररोज आपल्याला वाटायला लागतं, त्याच्यामुळे एकदम भाजून ठेवल्याच्या नंतर हे आपल्या रोज उली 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 वाटायचं कालवणाला. तर आता पहिल्यांदा मी डाळ भाजून घेणार आहे, कारण डाळीला वेळ लागतो भाजायला ना, म्हणून कढई तापलेली आहे तर पहिल्यांदा डाळ टाकायची, कारण करपू नाही म्हणून. दुसरी लगेच वस्तू करपणार, तर डाळ लगेच करपायची नाही. तर बिन तेल टाकता कच्चं, म्हणजे असं बिन तेलाचं सामान आहे भाजून घ्यायचं सगळं.
तर हे आपले डाळ, धन, बडी आणि बाजरी, तांदूळ हे सगळं एकसारखं घेतलंय मी आणि शेंगदाणं फक्त कारळं जास्त घेतलेले आहेत. वा थांबा घे तुला. तर चांगलं आत पाव आत पाव मी सगळं बाजरी, धन, डाळ, शेंगदाणं, कार्याळ कार्याळ पावशेर आहेत आणि त्याला सगळं सामान जे साहित्य दुसरं आहे ना साईडनी ते आत पाव आत पाव आहेत. तर आता आपली डाळ भाजून झाली या, तर ती काढून घेणार आहे. तर आता त्याच्यात मी बाजरी टाकून घेणार आहे, कारण धन, बडी, कार्याळ झालं ना ते लगेच भाजत्यात, पण ह्याला जरा कडधान्याला वेळ लागतो. तर ह्या आधी भाजून घ्यायचं, कारण जाळ जास्त लागलेला आहे कढईत आपल्याला म्हणून. तर मस्त का असं मी डाळ भाजून घेतली आहे, एकदम गवळी गवळी नुसती, लय पण करपावायची नाही, लय पण पांढरी ठेवायची नाही तिला. हा हा व कोंबडी ना. हा तर हे वाटण जे आपलं ते मिक्सर मध्ये जरी करून बारीक ठेवलं ना तरी पण मस्त राहणार. पण कसं मिक्सर मध्ये वाटण्यात आणि पाट्या वाटण्यात फरक असतो, कारण ह्या ज्या पाट्या जेवढं वाटण वाटेल ना तेवढं बारीक बारीक होतं किंवा मस्त कालवण मिळून येतं आणि कालवण पण चवीला भारी लागतं. कारण आम्ही एक दोन वेळा असंच आणलं होतं गावातून मिक्सर मध्ये बारीक करून सगळं ह्याचं कूट बनवून, तर पण ते नाही ते असं वेगळं चोथ्यासारखं होतं. तर मग आपण पाट्यावर जेवढं थोडं थोडं वाटीन ना दररोजचं त्याचं मस्त कालवण होतं. तर पावसा पाण्याचं गाय गाय असं करून ठेवायला लागतं. रात्री बी पाऊस आला होता, पावसाचं म्हणजे चालूच आहे आता हे. तर आता बाजरी पण मस्त लाल भाजली हा. सगळं आता एकत्र वाटण बनवा म्हणजे मिक्स करायचं भाजल्याच्या नंतर. तर आता तांदूळ येते, म्हणजे हे जे वाटण एवढं कसं आहे ते घ्यायचं त्याला, तर आपलं भाजीला म्हणजे कालवणाला चव मस्त येते. किंवा आता कार्याला ते म्हणलं की ते असं वाटण आपल्याला पुरवल्या जातं, म्हणून साठी एवढं भाजायचं मिक्स. तर आता शेंगदाणा आपलं घेतलं भाजून, तरी बडी तर हे बडी जास्त करपून ती पण अशी गवळी भाजायची, तिला लगेच करपाय सुरुवात होते जास्त जाळ लावल्यावर. तर आता मी जाळ पण जास्त लावलाय कारण पटपट उरकायसाठी ऊन झालेले. तर आता बडी भाजून घेतली मस्त. आता दणा घेणार आहे भाजून. तर बाकीचं सगळं आपण वाटण भाजून घेतलं. आता शेवटला कार्याला भाजून घेणार आहे, कारण म्हणजे हा आता कार्याला चांगलं पावशेर येतं आपलं. कार्याला सगळ्यात जास्त येतं, सरासरी वाईट कमी, निम्मा कार्याला आणि निम्म बाकीचं सामान आहे असं आहे त्याचं. तर हे जी वाटण जे आहे ना आपलं चुलीवर भाजून घेतल्याच्या नंतर त्या कोरड्याला चव चांगली असते. आणि आपण कसं म्हणेन असं भाजतो जाळ लावून त्याला व्यवस्थित. तर कार्याला पण आता आपल्याला कसं हे कळत नाही भाजलेलं, कारण काळ असत्यात आणि मग ते समजतं कसं भाजलेलं, ते ताट ताट वाजतात भाजताना. आणि भाजल्याच्या नंतर ते आधी काळ असतात, तर भाजल्याच्या नंतर असं तांबूस तांबूस होत्यात, मग ते समजतं भाजलेलं. तर बघा आता आधी काळ होतं, तर आता लगेच तांबूस तांबूस व्हायला लागले ते. नाहीतर जास्त वेळ जर भाजत बसलं तर जाईन करपून लगेच, मग करपल्याच्या नंतर मग ते करपाट आपलं कालवण लागणार वाटण घातल्यावर. तर आपलं आता साहित्य सगळं भाजून झालेलं आहे. तर आता ते मी सगळं कालवून घेणार आहे मिक्स करून. तर सगळं एक जागीच ओतलंय भाजल्याच्या नंतर. आता गरम गरम आहे, नंतर ते भरून ठेवायचं एका पिशवीत. पिशवीत भरलं ना मस्त राहतं मग ते. एकदा कागदात एका भरून ते पिशवीत ठेवायचं. तर हो का असं कालवून घ्यायचं नीट व्यवस्थित सगळं. आता हा गरम आहे अजून लय. हे म्हणजे वाटण जे वाटलेलं आहे ना ह्याच्यात फक्त आता काय नाही, फक्त सावधान आहे आपला. ते आपली दालचीन, ते चक्रफूल ते नाही महत्वाचं, आणि लवंग मिरी हे पण टाकायचं ह्याच्यात. मग अजून त्याचा वास पण भारी आपल्या कोरड्यासाचा येतो आणि चवीला पण मस्त लागतं कोरड्यास. तर मग आपला व्हिडिओ आजचा तुम्हाला कसा काय वाटला आपल्या वाटणाचा ते नक्की आम्हाला कमेंटमध्ये कळवा.
आज बिराड दुसऱ्या वावरात उचललं, जवळजवळ वावर असल्यावर डोक्यावर बिराड न्यायला लागतं.
तर बाणाईनं अर्चना बिराड बदल तिथं जरा आता बाकर खाली हारे करून मेंढर आणली आणि बिराडाची कडाला उभी केली तळाच्या आणि गुढी इकडं चरती रे. आज काय गोड्यावर बिराडच नाही नेलं. हे काय इकडं चरती रे गुढी. जवळजवळ बिराड बदलायचं म्हणल्यावर डोक्यावरच न्यायला लागतं. तर आता बाणाईनी अर्चनाने बहुतेक बिराड नेलं, आता थोडंसं बिराड राहिले. या आपल्या मेंढपाळाच्या महिलाला लय असा संघर्ष करायला लागतो. ह्या शेतातून त्या शेतात बिराडण्याचं म्हणलं या अख्खा बोजा बिसताना न्यावा लागतो. तर आता काही पाणी आणायचं, सरपान काटू आणि जेवण करायचं. तर हे आता प्रत्येक शेतकऱ्याच्यात कोणाच्यात दोन दिवस, कोणाच्यात तीन दिवस, चार दिवस, काय काय शेतकऱ्याच्या एकच रात्र बसायला लागते शेतात. असा ह्या टायमाला उन्हाळ्याचा मेंढरावाल्याचं सगळं काम असतं, नियोजन असतं. तर आता चालले अर्चनाचं आणि बाणायचं बिराड दुसऱ्यावर टाकायचं, मग मेंढरा घेऊन जायचं चरायला. किसन जरा गावाला गेला तर आता नेलं बहुतेक त्यांनी बिराड. मी जरा मेंढराच्या मोरं उभा होतो तिकडं, तोपर्यंत त्यांनी निम्मा अर्धा बिराड तळावर पोचावलं दुसऱ्या शेतामध्ये, म्हणजे जवळच बांधाच्या पडेल. शेतकरी बसव म्हणेल तिथं ब जाऊन मेंढरं बसवायला लागतात. दमला काय तुम्ही आता?
चांगला ना कोकरी घ्या टाकून.
<laughs> तर आता कुकरी धरायचं काम मला सांगते रे. कुकरी आता वाघरा टाकायची, म्हणजे ती ताने कुकरी असतात ते बिराडावर ठेवायला लागतात. हे बघा ह्या वावरामध्ये बिराड टाकले आणि ह्या वावरात आता मेंढरा बसवायची. ते रात्री जरा पाऊस आला होता, शितुडं झालं आणि कांबूरनं भिजली. आम्ही आलगाव झोपायला होतो, जागच्या जागेवरच माहितीच नाही झाला पाऊस आलेला. आम्ही तिथं भिजलो आणि मग गडबडीत उठून पळालो. तरी थोडीशी कांबूरनं आंबट वली इथं, त्यामुळे ही वाळाय घातली ते. तर आज दुसऱ्या वावरात इकडं स्थलांतर केले, बिराडा बदलले, तळ बदलायचं आहे आज. तर सगळं आहे आता तिथला बोजा बिसताना आणायला लागेल. हे असं बिराड माचोळी लावून घ्यायला लागतं. माचोळी हे म्हणजे पावसा पाण्याचं जर बिराडात पाणी शिरलं, म्हणजे ज्या ठिकाणी आपण बिराड देतो तरी वरचं बिराड सुरक्षित राहावं म्हणून ही अशी माचोळी असते प्रत्येक मेंढरावाल्या. पूर्वी लाकडाच्या होत्या, आता प्रत्येकजण लोखंडाच्या माचोळ्या बनवतात. तर बाणाय आता पाणी प्यायला बाटली भरती, रानात मेंढरं घेऊन जायचं. तर आता आजचा व्हिडिओ इथंच थांबवतो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.